अजित पवारांना मत म्हणजे भाजपला मत असं म्हणत युगेंद्र पवारांनी शरद पवारांच्या तुतारीला मतदान करण्याचं आवाहन केलं. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती आहे, त्याचं काय करायचं असं म्हणत अजित पवारांनी युगेंद्र पवारांना प्रत्युत्तर दिलं.
महत्त्वाचं म्हणजे शेवटी पवार साहेबांचा स्वाभिमानाचा विषय आहे. कधीच आपण भाजपला इथं स्वीकारलं नाही, महायुतीला कधीच आपण इथं येऊन दिलं नाही आणि जे आपल्याला सोडून गेले ते महायुतीमध्ये गेले. सगळ्यात मोठा पक्ष महायुतीमध्ये भाजप आहे. कधीच आपण भाजपला इथं येऊन दिलं नाहीये आणि जर त्यांना मत दिलं तर मग तुम्ही महायुतीला मत देताय, तुम्ही भाजपला मत देताय, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
काही म्हणतात अजित पवारला मत म्हणजे भाजपला मत, अजिबात नाही. अजित पवारला मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मत. भाजपचा पाठिंबा आहे, नाही असं नाही. ते टीका करतात, अरे आम्ही महायुती केली, तुम्ही महाविकास आघाडी केली ना. जर तुम्हाला भाजपच्या पाठिंब्या एवढं लागतंय तर तुम्ही शिवसेनेचा पाठिंबा घेतला नाही. शिवसेनेची विचारधारा काय? शिवसेना म्हणजे उबाठा रे, नाहीतर तुम्हाला गैरसमज व्हायचा. उबाठा उबाठा त्यांची काय विचारधारा आहे? निव्वळ हे सगळं फसवाफसवीचं राजकारण चाललंय.